तक्षशिला सामाजिक सेवा संस्था, सातारारोड, पाडळी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा द्वारा आयोजित एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त प्रबोधन संमेलन गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता, स्थळ तक्षशिला बुद्धविहार, सातारारोड, पाडळी. या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्रीकांतदादा होवाळ, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट तेजस माने, माननीय इंजिनियर तुषार मुतलिंग, ॲडव्होकेट प्रथमेश ठोंबरे व तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय आशा आवडे, माननीय विजय खरात, माननीय सारिका आवडे व त्याचबरोबर या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती तक्षशिला सामाजिक सेवा संस्थेचे कार्यवाहक माननीय महेश आवडे व माननीय प्रमोद काळे. या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त प्रबोधन संमेलनास उद्घाटकाच्या रूपात मी आपली आंतरराष्ट्रीय बाल प्रबोधनकार Priya Napte येणार आहे. आपणही सहकुटुंब मित्रपरिवारासह अवश्य यावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.